नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा इथं जुनी साडी घेतलेली आहे. जुन्या साडीमधून थोडासा पीस कट करून घेतलेला आहे आणि एक आटा बॅग घेतलेली आहे पाच किलोची. त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला. मस्त स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे पिशवी. तुम्ही याच्याऐवजी गोणीचा सुद्धा वापर करू शकता या ठिकाणी. आता इथं मध्ये जॉईंट आहे ना, हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी वर्षानुवर्ष चालणार अशी वस्तू तयार होते, त्याच्यामुळं नक्की बघा व्हिडिओ. आता मधला पार्ट बघा, जो जॉईंट तो आपण कट करून घेतला, थोडंसं सारखं करून घेते. आता तुम्हाला एक कागदाचं माप पण दाखवते मी किती आहेत ते. बघा असं आहे साडे पंचवीस इंच आहेत आणि रुंदीला आहे सोळा इंच. तुम्ही तर बघू शकता सोळा इंच, साडे पंचवीस आणि सोळा बघा असं माप आहेत. आता आपल्याला बघा साडी घ्यायची आहे, साडी घेऊ शकता तुम्ही, ब्लाऊज पीस पण घेऊ शकता. आता बघा कापड मी डबल ठेवला आहे. आजच्या साईडनी सुद्धा आपण हेच कापड वापरणार आहोत, आतून आणि बाहेरून, म्हणजे आपण डबल फोल्ड कापड लागेल. इथे बघा आता मी कट करून घेते या पद्धतीने, आतच्या साईडने आणि बाहेर साईडने पण होईल आपलं, असं म्हणून डबल फोल्ड घेतलं मी. आता आपण हा कागद आहेत ना, हा मध्ये ठेवायचा आहे आटा बॅगचा या पद्धतीने, आणि वरून दुसरा पार्ट टाकून घ्यायचा आणि पिनअप करून घ्या तुम्ही व्यवस्थित असं. आणि पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला म्हणजे कडेकडेने पूर्ण आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहे पूर्ण याला. आता या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे बघा, मी अगोदर कडेकडेने शिलाई मारून घेते मी. तुम्ही पिनअप वगैरे करून घ्या, म्हणजे तुम्हाला जर असं जमलं नाही तर, कारण थोडंसं ते कागद सरकतो वगैरे ना, त्याच्यामुळं. याच पद्धतीने बघा आता उभ्या सगळ्या शिलाई मारून घेते, म्हणजे आपला जो कागद आहे तो एकदम दाबून बसतो असा. याच्याने कसं आपण फॉर्म वगैरे टाकायची गरज येत नाही.
आता या ठिकाणी बघा आपल्या शिलाई मारून झालेलं आहे. थोडंसं एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं चेनसुद्धा सोळा इंचची लागणार आहेत बघा इथं या ठिकाणी. या पद्धतीने चेन बघा उलटी ठेवून घ्यायची, एक शिलाई मारून घ्यायची. बऱ्याच ताईंच्या कमेंट असते म्हणजे सुई वगैरे तुटत नाही का, आपण हे प्लास्टिक वगैरे वापरतो किंवा चेन वगैरे लावताना, तर अजिबात नाही तुटत सुई वगैरे. इथं बघा आता शिलाई मारून घेतलेली आहे आपण. आता आजचा कापड असा फोल्ड करायचा, याची एक दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला. बघा इथं अशी एक फोल्ड करून ना एक दाबटीप देऊन घ्यायची. याच्याने कसं आपल्या जी काही बॅग वगैरे असेल ना त्याची फिनिशिंग छान येते कशालाही लावताना. आता बघा या पद्धतीने उलटी ठेवायचं, चेन सुईची आहे आणि कापड असं उलटं ठेवायचं फोल्ड करून ना. आता या ठिकाणी आपण चेन ओपन करून घेऊ आणि त्याला दाबटीप देऊन घेऊ. बघ या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान वस्तू तयार होते. याला सुद्धा बघा अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता माझ्याकडे इथं मॅचिंगची चेन नव्हती, जर मॅचिंगचं जर आलं तर खूपच छान दिसेल अजून. आता बघा चेन अशी बंद करून घ्यायची आहे. चेन अशी पकडून याचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आपल्याला या पद्धतीने, दोन्ही पण साईडला बघा सेंटर काढून घेतला. आता ती चेन आहेत ना आपल्याला बघा सेंटरवरती आणायची अशी मध्यभागी. आता इथं आपण काय करायचे, एक दोन इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे, याची एक स्ट्रीप तयार करून घ्यायची या पद्धतीने. तुम्हाला दाखवते डबल फोल्ड करायचं कापड असं या पद्धतीने, जसे आपण दोरी बनवतो ना सेम तशीच. आता बघा इथं असे कट करून ना दोन तुकडे करून घ्यायचे, या पद्धतीने फोल्ड करायचे आणि चेनच्या खालती ठेवायचे. बघा आपण जिथं सेंटर हे केलं आहेत ना आजच्या साईडने असे ठेवून द्यायचे आणि एक शिलाई मारून घ्यायची कडेने. एक्स्ट्राची चेन कट करून टाकू आपण हे. बघा आता हे डबल शिलाई मारून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ती स्ट्रीप घ्यायची आहे, अशी आतमध्ये ठेवायची, इथून सुद्धा अशी कडेने सरळ शिलाई मारायची. सर्दीने थोडा आवाज मला खराब येत असेल तुम्हाला, तब्येत बरी नाही आहे त्याच्यामुळं. इथं सुद्धा आपण डबल शिलाई मारून घेऊ. आता या ठिकाणी बघा आपण बॉक्स कट करून घेणार आहेत. इथं दोन दोन इंचाचे असे बॉक्स कट करून घ्यायचे चारी पण साईडला.
मग इथं पण कट करून घेऊ आपण आता. तेच कापड उचलायचं आपल्याला आणि चारी साईडला बॉक्स कट करून घ्यायचे. पुन्हा पुन्हा आखायची वगैरे अशी गरज येत नाही आपल्याला. तर या ठिकाणी बघा आता आपली बॉक्स कट झालेले आहेत. आता ही साईडने बघा जर दोरे वगैरे जर निघत असेल तर इथं तुम्ही हे करून घ्या, पायपिंग करून घ्या. दीड इंचाची पट्टी कट करायची, अशी डबल फोल्ड करायची आणि शिलाई मारून घ्यायची सरळ, म्हणजे आपली फिनिशिंग पण छान येते आणि दोरे वगैरे पण दिसत नाही. तर या साईडला सुद्धा करून घेते. या पद्धतीने बॉक्स पकडायचे आहे आणि अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. चारी पण साईडला सेम प्रोसेस करायची. आता आपलं शेवटचा बॉक्स आला बघा, इथं सुद्धा आपण आता शिलाई मारून घेऊ. इथं आता बॉक्स कट केले आहे, याला सुद्धा तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. अशा पट्ट्या कट करून पुन्हा तुम्हाला दाखवते. थोडीशी वरच्या साईडला फोल्ड करायची, एक शिलाई मारून या पद्धतीने फोल्ड करून ना अशा पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या आपल्याला, पायपिंग करून घ्यायची. सतत चारी साईडला बघा पायपिंग झालेली आहेत आपली. तुम्हाला ही बॅग ओपन करून दाखवते. व्यवस्थित कोपरे वगैरे बघा असे व्यवस्थित करून घ्या. याच्यामध्ये आपण आटा बॅग टाकेला आहे त्याच्यामुळे याचा बघा लुक खूप छान येतो, दिसायला पण खूप छान दिसते. याच्यामध्ये तुम्ही मेकअपचं सामान वगैरे ठेवू शकता. मोठा असा मेकअप ऑर्गनायझर तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आतून पण बघा किती छान दिसतं आणि बाहेरूनसुद्धा. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.